नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, संयोजक, भारतीय जनता पार्टी, लातूर शहर विधानसभा मतदारसंघ यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाने जे बांधकाम कामगार व इतर कामगार आहेत, ज्यांची महाराष्ट्र बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी झालेली आहे, त्यांच्यासाठी गृहोपयोगी साहित्य संच अर्थात भांडी वाटप या योजनेअंतर्गत कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव मुंतेजबोद्दीन हाशमी, अपंग हक्क स्वाभिमानी प्रतिष्ठान लातूरचे प्रमुख अहेमद हरणमारे, सुधीर धुत्तेकर, एस पी कुलकर्णी, डॉक्टर नागोराव बोरगावकर, शिवसिंह सिसोदिया, पृथ्वी बायस आदींची उपस्थिती होती.
या किटच्या वाटपासाठी उपस्थित आमच्या नेत्या माननीय अर्चनाताई, या ठिकाणी उपस्थित माझे मित्र संजय गांधी निराधारचे चेअरमन शिवसेनेचे सिसोदिया, शहराचे उपाध्यक्ष श्रीरामजी कुलकर्णी, ज्यांच्या या विनंतीवरून आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो किंवा जे ह्या चळवळीचा एक भाग आहे ते आमचे छोटे बंधू मुन्ना हाशमी, व्यासपीठावर उपस्थित पृथ्वी बायस, नागराव बोरगावकर सर, व्यंकटेश कुलकर्णी आणि उपस्थित माझ्या या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर आत्ता जे आपल्या संस्थापक अध्यक्षांनी सांगितलं की इतकं चांगलं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पण आम्ही तुमच्यापर्यंत ह्या शासनाच्या योजना आणू नाही शकलो, पण दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने ह्या योजना तुमच्यापर्यंत येतात, त्याच्यामुळं मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुन्ना कायम कामात असतो, कुठल्या ना कुठल्या चळवळीत आहे. आता त्याचं म्हणजे खरं तर आपण कौतुक करण्यासारखं आहे की आता मार्टीच्या संदर्भातला जो निर्णय झाला आणि त्याच्यासाठी जी जागा कलेक्टर ऑफिसमध्ये दिली, ते खरोखर म्हणजे मागच्या कित्येक दिवसापासून म्हणजे ते पत्र घेणं, ते पत्र द्यायचं, त्याच्यासाठी मुंबईला जाणं, स्वतःच्या खिशातले पैसे घालणं, हे सगळ्या गोष्टी करणं, म्हणजे एका बाजूला कष्टकऱ्यांना हे आणि ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना ट्रेनिंग पाहिजे, ज्यांना कर्ज पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा मेहनत करणाऱ्या मुन्ना हाशमीसाठी आपण सगळेजण एकदा टाळ्या वाजवूया. खरं तर आता फार मोठं भाषण करायची माझी इच्छा नाही आहे, पण माझी तुम्हाला एकच विनंती आहे की ह्या ज्या सगळ्या योजना आहेत, आतापर्यंत सगळा विषय काय काय नाही याबद्दल मी नाही बोलणार, पण आता हरणमाने सरनी जे सांगितलं की ह्या वरून येणाऱ्या सगळ्या योजना जर तुमच्यापर्यंत कुठलाही अडथळा न येता भ्रष्टाचार विरहित यावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यासाठी एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे आपला कोणीतरी माणूस त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे. आणि भविष्यात भारतीय जनता पार्टीकडून अर्चनाताई असतील किंवा अजून कुणी, कमळ आमचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की ह्याच्यावरती जो कोणी माणूस उभारला आहे त्याला तुम्ही मतदान केलं तर शंभर टक्के तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरापर्यंत एकही रुपया खर्च न करता येईल. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता या शासनाने खूप मोठा निर्णय केला. संजय गांधी निराधार योजनेमध्ये आपले चेअरमन आहेत आणि यांनी जवळपास हे अध्यक्ष झाल्यापासून जवळपास किती अडीच हजार आता अर्ज त्यांनी मंजूर केलेत. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की ह्याच्यामध्ये जे बसू शकत होते कुणी म्हणजे विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, वय पासष्टच्या पुढचे, हेच लोक तिथे बसत होते. पण अनेक अशा भगिनी आहेत जे कष्टकरी आहेत, जे घरात काम करतायत, त्यांचे घरचे काम करतायत, पण तरी सुद्धा ह्या महागाईच्या काळामध्ये हे सगळं पुरत नव्हतं किंवा काहीतरी अडचणी यायच्या. आणि ह्याच्यासाठी म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं हे लाडली बहीण योजना काढली आणि ते तुमच्या सर्वांचा छोट्या छोट्या कष्टकऱ्यांचा विचार करणारे जे सरकारचा प्रतिनिधी आहे ते भारतीय जनता पार्टीचा, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि आता हरणमारे सांगितलं होतं की आता निवडणुकीचा काळ आहे, त्याच्यामुळे लोक येतील, तुम्हाला काहीतरी मोठ्या गोष्टी सांगतील, बोलवतील. ह्या सगळ्या गोष्टीला सोडून जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील त्यांना तुम्ही भरपूर मताने निवडून द्या, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
अपंग हक्क स्वाभिमान प्रतिष्ठानच्या या भांडी भांड्याचं किट वाटपाच्या कार्यक्रमाला श्री हरणमारेजी आणि मुन्नाभाई या दोघांच्या निमंत्रणावरून आज आपण सकाळी इथे आम्ही आलेलो आहोत. माझ्या समवेत आमचे बंधू श्री सुधीरजी आहेत, सुधीरजी धुतेकर, शिवासिंग सिसोदिया, श्रीराम कुलकर्णीजी, पृथ्वीसिंग बायस, अनंत अनंत कोरेजी, व्यंकटेश कुलकर्णीजी, महत्वाचं म्हणजे ज्यांनी सूत्रसंचलन करतायत ते बोरगावकर सर, सर्व मै माझ्या माता भगिनींनो, आज डबल आनंद आहे आपल्याला. कशाचा आहे सांगा बरं? हा, काल लाडकी बहीणचे पैसे आलेत की नाही? हा, फॉर्म भरलेत सगळ्यांनी, पैसे आलेत? ज्यांचे नाही आले एक दोन दिवसात येतील. राखी पौर्णिमेच्या आधी आपल्याला देवेंद्र भाऊ आपली लाडक्या बहिणीची भेट पाठवणार आहेत. काही जणांना आलेले पण आहेत. त्याच्याबरोबरच आपल्याला भांड्याचे किट पण वाटत. तुमचे इथे मुन्ना भाऊ आणि हरणमारेजी हे दोघं मिळून तुम्हाला सरकारने पाठवलेले हे जे किट्स आहेत ते वाटपाचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे आम्ही महिलांना माहेरच्या गोष्टींचं फार कौतुक असते, असं की नाही? हो की नाही? हा, मग आपल्यासाठी भांडे कोण देतंय? आपले आई वडील देतात, देतात की नाही? असं भांड्याचं किट कधी येतं? लग्नाच्या वेळी येतं आपल्या. त्याच्यानंतर पैसे आपल्याला असं महिन्याला खर्चायला आपण लहान असताना आई वडीलच देतात. पण आता आपल्यासाठी देवेंद्रजी, आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा, ह्या सगळ्यांनी मिळून आपल्या सर्व बहिणींसाठी ह्या वेगवेगळ्या योजना केलेल्या आहेत. आपल्याला काय करायचंय? त्यांचे आभार मानायचे. आभार कसे मानणार? हरणमारेजींना आमदार करून मानणार. त्यांनी सांगितलं आता की मी आमदार होणार आहे म्हणून, पण गमतीचा भाग वेगळा. महत्वाचं हे की लोकप्रतिनिधी हा आपण, तुम्ही, मी, ह्या स्टेजवर बसलेला प्रत्येक जण आपण आमदार आहोत. कारण जो काम करतो तोच आमदार असतो.
काम न करणारा आमदार असणं म्हणजे ते थोडंसं वेगळं वाटतंय, ते दिवसाला रात्र म्हणल्यासारखं होतंय. कारण आमदार म्हणा किंवा तुमचे लोकप्रतिनिधी म्हणा, हे तुमच्यासाठी असतात, तुमचं काम करण्यासाठी असतात आणि ते करत नाहीत म्हणून कदाचित मुन्नाभाई यांना दर दोन दिवसाला मुंबईला पळावं लागतंय. मला तरी मागे हात धरून अब्दुल सत्तार साहेबांकडे घेऊन गेले. तुमच्या वेगवेगळ्या विषयासाठी सत्तार साहेबांच्याकडे आपले जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार, आणि मुन्नाभाई यांची इतकी कोशिश असते की मला पूर्ण वेळ ते सांगत होते की ताई ह्या पाच सहा गोष्टी आहेत आमच्या समाजासाठी कराव्या लागणार आहेत म्हणून. मला वाटतं त्या पा पाच मधल्या पाच करण्याची ताकद मुन्नाभाई यांच्याकडे, कारण ते फॉलोअप घेतात. त्याच्यानंतर विषय हरणमारेजींचा, माझा प्रवेश झाला भाजपात आणि त्याच्यानंतर लगेच ईद होती. मला वाटतं मी पहिलं घर आमच्या कोणाच्या घरी, रियाज रियाजभाईच्या घरी पहिल्यांदा गेलो आम्ही आणि त्याच्यानंतर दुसरं हरणमारेंच्याकडे गेलो होतो. सांगण्याचा भावार्थ आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही फॅमिली आहोत आणि खऱ्यानेच चाकूरकर परिवार हा वेगवेगळ्या जात धर्म पक्ष कधीच आडवा आला नाही आणि पुढेही झालं तर तुम्हाला निश्चिंत राहा की कुठल्याही कामात आपल्यामध्ये जात धर्म येणार नाही. पण तुम्हीही कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, कारण समाजात वेगवेगळ्या लोकांमध्ये फूट पाडण्याची एक मोठी शक्ती कार्यरत होते. आणि आपण मतदान करत असताना एक जात एक पात म्हणून करतो. भांडे देताना सरकार असं म्हणत नाही की हा ह्या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे म्हणून. लाडक्या बहिणीमध्ये मुख्यमंत्र्यांनी म्हटलं नाही की ही बहीण ह्या जातीची ती बहीण त्या जातीची. मग जेव्हा आपण आपल्याला फायदा हा सगळ्यांना मिळतो तर आपण मतदान करताना सुद्धा विचार करून करायला पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी आपल्यासाठी हक्काने काम करतील, जे आपल्याला अवेलेबल असतील अशा लोकांसोबत आपण राहायला पाहिजे. आम्ही मंचावर उपस्थित आम्ही प्रत्येक जण असं समजतो की आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस कामासाठी अवेलेबल आहोत. आमच्यापैकी कुणालाही फोन करा आणि आमच्याकडे फोन करायची गरजच पडत नाही, कारण अहमदभाई सगळंच काम करून टाकतात. तर अहमदभाई, आमच्या सगळ्या प्रवासात तुमची सोबत आहे असं गृहीत धरून आज या किट वाटपाच्या निमित्ताने तुमच्या भेटीचा योग आला. इथे आज आम्हाला इथे बोलवलात, यथोचित आमचा सत्कार केलात, त्याबद्दल आम्हा सर्वांतर्फे तुमचे आभार मानते. आणि ह्या बहिणींना भांडे, लाडकी बहीण योजना, दुसरी एक महत्वाची गोष्ट, दीड हजार रुपये मिळाल्यावर काय करणार त्याचं? हा, संसाराला लावा, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये थोडेसे पैसे बचत करून ठेवा. अडी अडचण कधी पण येऊ शकते. आलेले पैसे सगळे खर्च करू नका. तुमच्या घरी लहान मुली असतील ज्यांना पाळी येत असते, त्या मुलींना पॅड्स वापरायला लावा. शंभर पन्नास रुपये त्याच्यासाठी लागतात. आता त्याच्यासाठी तुम्हाला कोणाला पैसे मागण्याची गरज नाही, कारण तुमच्या लाडक्या बहिणींना सरकारने पैसे दिलेले आहेत. मी हे आवर्जून पॅड्स वापरा कशासाठी सांगते, कारण पुढे जाऊन आजार होतात महिलांना गर्भाशयाचे वेगवेगळे, तर ते पुढचंही तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून आलेल्या पैशातून तुम्ही सम त्याचा काय हे कुणाला मागायचं नाही, तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यातून तुम्हाला योग्य वाटेल. संसाराला कितीही पैसा पुरत नाही, पुरतो का? तेवढे दीड हजार झाले की पुढे अजून तीन हजाराचं कर्ज होत आहे आपल्याला. तर म्हणून ते होणार आहे हे गृहीत धरा, पण त्यातला थोडा स्वतःसाठी खर्च करा, स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या स्वतःच्या लहान मुलांसाठी. हे तुम्हाला ही एक बहीण म्हणून, तुमची मैत्रीण म्हणून विनंती करते आणि आम्हाला बोलवल्याबद्दल सर्वांचे आभार मानून आपली रजा घेते. हरणमारेजी, परत एकदा तुमचे आभार.